विषय आहे की जे उपोषण साक्षीदार होते त्या दिवशी साहेब सांगितलं की त्यानुसार मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय मार्गी निघाला पाहिजे कारण त्याच विषयावर आपलं उपोषण सुटले ज्या नोंदी सापडल्या आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्या अशी खात्रीलायक त्यांची माहिती आहे त्यानुसार ज्या दोन तीन विषयावर आरक्षण ठरलं द्यायचं त्या विषयावर मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि मराठा समाज ओबीसी मध्ये असल्या कारणानं समाज ओबीसीत असल्या कारणानं ओबीसी लागतच नाही त्यांनी वारंवार विनंती केली आहे चोवीस तारखेची मुदत वेळ वाढवून द्यावी तुम्ही काय म्हणताय नाही ते आता ते समाजाचा विषय त्यांना प्रत्येक वेळे वाढवूनच दिलेलं नाही असं नाही आणि कधी त्यांच्या शब्दाचा अवमान केलेला नाही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान मराठा समाजाने प्रत्येक वेळेस केलेला आहे आता हे करण्याचं किंवा न करण्याचं कारण नाहीये परंतु हा वेळ त्यांनी घेतलेला आहे आम्ही दिला नव्हता मामा बरोबर ते चोवीस डिसेंबर त्यांनी वेळ घेतला होता की आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ द्या आम्ही दिला मोठ्या मनानं मराठा समाजाने दिला आज आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे <laughs> कारण भरत्या जे आहेत मी माझ्या साहेबांना विशेष करून आता सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकही भरती करणार नाहीत असा शब्द आम्हाला दिला होता सगळ्याच्या समक्ष ते भरत्या करू नयेत आणि आपण केल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून का आमचं काय दुमत नाही त्याच्यामध्ये की कोणाच्या लेपराच हो ले ले वाट असं आमची भूमिका नाही त्यावर मात्र ते आणि केसेस मात्र राज्यातल्या पूर्ण माग घेऊन म्हणला होता त्या आणखी घेतलेल्या नाही आहेत त्या तातडीनं जर ह्या दोन तीन दिवसाच्या आत घेतल्या तर बरं होईल म्हणजे पुढे चर्चेला आणखीन मोकळी वाट होईल त्या घेऊन आणि अंतरवालीतल्याही गुन्ह्यातले आरोपी अटक करू नाही म्हणले होते ते पण केलेत या पुढच्या काळात notice दिल्या त्या था, थांबून त्या आणखी दोन चार गुन्हे तुम्ही सरसकट वापस घेऊ म्हणला होते ते जर घेतले तर आणखीन पुढे जाता येईल वेळ वाढवून द्यायची आहे त्या बाबतीत तुमचं काय मत आहे वेळेची आवश्यकता लागेल असं वाटत नाही त्यांनी जर एकदा भाऊनी कागद वाचला कारण आणखी नाही आठ आठ दहा दिवस आहेत थोडे दिवस नाहीत आणि सतराला बैठक ठेवली म्हणजे चोवीस चा त्यांचा वेळ कमी केलेला नाही हा सरकारचा गैरसमज समजा विनंती आहे आम्ही तुमचा वेळ कमी केलेला नाही सत्राला याच्यासाठी की माग काही घटना अशा घडल्या की आमच्या सगळं बोलले पण झाल्या नाही त्यामुळे आम्हाला वाटलं की सरकार आपल्याला डिसेंबर पर्यंत मराठ्यांना फसवी पण त्यांनी आता येऊन सांगितलं सरकारचं काम सांगितलंय काय त्यांनी ड्राफ्ट दिलाय तेही मी रात्री वाचतो म्हणजे उद्या मला मराठा समाजासमोर तो ठेवता येईल की अशा अशा स्वरूपाचा आहे मी समाजाला शिव कोणता निर्णय कधी घेत नाही आणि आजही घेणार नाही हे याच्यावरती मी थांबे फक्त एवढंच की आणखीन खूप वेळ आहे चोवीस डिसेंबर पर्यंत सरकार काही करू शकत जर ज्या नोंदी सापडल्या त्यानुसार जे शब्द ठरलेले त्या पुढचे त्यानुसार त्या तीन शब्दाला धरून जर केलं तर मला वाटत नाही सुद्धा गरज लागत पण आम्ही समाजाशी उद्या चर्चा करतो या विषयावरती मात्र चोवीस डिसेंबरच्या त्यानुसार द्यावं ठरल्याप्रमाणे ही आमची तुम्हाला विनंती मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करू शकत नाही ना ना काहीच करू शकत नाही पण मी तुम्हाला तेच सांगतो पुन्हा पुन्हा की देण्याची गरजच पडणार भाऊने ज्या वेळेस ती ते कागद वाचतील दिलेल्या त्यावेळेस भाऊ त्या लक्षात येईल की वेळ वाढवण्याची गरज पडणार नाही आणि नाही पण आता क्युरिटी पिटिशनचा भाऊ विषय घेतला तोही याच्यात लगेच घेऊन टाकतो मी प्रश्न विचारण्याऐवजी की, की। मराठा समाज त्यावेळेसही ते आरक्षण स्वीकारलेलं होतं नाही असं नाही आणि आता आमचं त्या आरक्षणाला विरोध असण्याचं मराठा समाजाचं काही कारण नाही काहीच कारण नाही पण एंटी विजयंती सारखं ते टिकलच का कारण ते जाते पन्नास टक्केच्या वर हा मराठा समाजाच्या मनातला मूळ प्रश्न ते टिकलच का पुन्हा पहिले पाड्या आमच्यावर मोजायची वेळी मराठा समाजावर किती आरक्षण टिकणार नाही पुन्हा ते उद्घोळ होणार आहे त्यापेक्षा आम्ही ओबीसी आरक्षणात आमच्या नोंदी मिळाल्या मराठा ओबीसी आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे करून द्या सगळा मराठा आणि कुणबी एकच आहे तर एकीकडे तुम्ही नोंदी बद्दल सरकारला शाबासकी सुद्धा देत आणि त्यांनी जे काम केलंय त्याबद्दल तुम्ही खुलेआम मोठ्या दिलाने सांगता की सरकार काम करते नसलेलं मग आणखी चांगले वेगवान चांगलं काम करण्यासाठी वेळ देण्यास काय हरकत सरकारवर विश्वास असाय बसलेला बस हे बघा बसलं असं नाही खऱ्याला खरं बोलायची माझ्या समाजाला मला पण पहिल्यापासून सवय की आम्ही कधी खोटं बोलू ना काम नाही केलं म्हणलं त्यावेळेस आम्ही काम नाही केलं म्हणून सांगितलं नितीन करे साहेबांच्या अध्यक्षस्थानी समजूत घ्यावं नाही केलं म्हणलं यांनी काम सरकार सरकारला बोललो सुद्धा आम्ही आज सरकारनं मराठा समाजालाही मान्य कि की चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे मराठा समाजाच्या लेकराच्या घरात आयुष्याची वाकर किमान गेली फक्त आता जे पुढचे काय शब्द आहे ती रचना करून त्यानुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं याच्यासाठी सरकारनं चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ घेतलेला आमच्याकडे हे आमचं म्हणणं मग आता तुम्ही तो कागद कागदभवनी वाचला नसेल तर तुम्ही ती वाचून घ्या रात्री तू आणखीन तुमच्याकडे चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ आहे त्यानुसार करून टाका काही प्रॉब्लेम होण्याची गरज नाही तुम्हाला क्युरिटी पिटीशन सुद्धा चालवायची गरज पडणार नाही तुम्ही समाधानी होता समाजही समाधानी होईल उद्याची बैठक होणार आहे उद्याच्या बैठकीत चर्चा होणार आहे सरकारचाही शब्दाचा सन्मान प्रत्येक वेळेस केलेला आहे काही अडचण नाहीये क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही आम्ही अडचण घ्यायला नाकारलेलं नाही पण ते टिकणार हा मूळ मोठा प्रश्न आहे कारण ते पुन्हा तिथेच येत आहे त्यापेक्षा नोंदी मिळाल्या मराठा समाजाला ठरल्या द्या सगळं क्लिअर होऊन जाते ओबीसीला धक्का लागत नाही कारण नाही पण आतापर्यंत समाजाला जे सांगितले ते समाजाने नाकारणार तसंच केलेलं आहे पण तुम्ही स्वतः आता या ठिकाणी चर्चा केली सरकार बद्दल तुम्ही फार सकारात्मक दिसताय तर मग तुम्ही निर्णय घेऊन समाजाशी का नाही बोलू शकत की आपल्याला काय आमचं मिळायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे आणि समाजाची भूमिका नाही नाही बघा आम्ही समाज पुढे गेला नाही ही शब्द मी कधीच नाकारणार नाही मी ही समाजाच्या पुढे गेलो नाही हे पण समाज नाकारू शकत नाही पण मला असं वाटतं की वेळ देण्याची गरज पडणार नाही भाऊने चिठ्ठी कागद वाचला तर मला वाटत नाही की बहुमंत्री आम्हाला वेळ द्या वेळ देण्याची गरज पडणारच नाही चोवीस डिसेंबरच्या महाराष्ट्रातल्या महारा मराठा समाजाला सगळ्याला आरक्षण मिळेल गिरीश द्यावी समोर म्हणाले की आरक्षणाला धक्का लावता तुम्हाला आरक्षण देणार

लाख लोक आहेत त्यापैकी एक लाख अठरा अशी तुमची मागणी माझी मागणी नाही सरकारच नाही कागद वाचावा सरकारन तो कागद वाचावा रूल तोच आहे सरकारनं वाचावा सरकारनं लिहून दिलेला आहे सरकारनं होणार त्यांनी भवनी चिठ्ठी वाचावी लिहिलेला कागद वाचावा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देणार मी पहिल्यापासून सांगतोय फक्त चिठ्ठी वाचावी वेळ देण्याची गरज पडणार नाही आणि मराठ्यांनाही कुणीही दिलं तरी त्यांना डोक्यात घेऊन मराठ्यांना तरी आमचं भूमिका आरक्षणाशी आम्ही ठाम आहे पहिल्यापासून आजच नाही ठाम आहेत आम्ही सरसकटच घेणार महाराष्ट्रालाच घेणार मराठ्यांना सगळ्या घेणार आणि ओबीसी कोणच घेणार याच्यावर आणि शंभर टक्के थांब येत बदलणार नाही फक्त मराठा समाजाशी चर्चा केल्याशिवाय मी निर्णय घेत नाही शेवटी तुम्ही बोलला त्याच्यातून किती लांब हटीला तरी ते तुमचं वड आणि तुम्हाला सोडून मी बी काय करत नाही समाजा इतकंच थांब तुम्हाला सुद्धा माझ्या नजरेत लांब नाहीये लांब काहीच नाही फक्त ते असं म्हणले की ज्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि मी पुढे म्हणलो त्याच्यात आणखी दोन तीन शब्द ते झाला म्हणजे सगळा विषय संपला ठीक आहे जमत ते तुम्हालाच फेल वाद तुमच्या भोवावर तुमच्यातर्फे सूचना घेणार का तुम्ही आधी बोलतच नाही मी बोललो की मराठीचं आरक्षणाच्या बाबत मराठीचं बोललो तरी सोडणार नाही समोर विनाकारण तो माणूस गावागावात आंदोलन उभा करायला लागलाय निर्माण होतोय काय गरज आहे प्रतिस्पर्धी उभा करण्याची तुम्ही सत्य सत्येत नाही बोलले तर तुम्ही पण पत्ते पाडणार आणि बोललोच नाही तिथं मग आमचं काय क्षेत्र होतोय तसं पाहिजे चर्चेमध्ये असं होत अठरा तारखेला मुख्यमंत्री हे हा चर्चेला चर्चा सुरूच नाही स्पेशल आहे हा प्रकार शेकड्यामध्ये आमदार बोलले शंभरच्या वर आमदार बोललेले त्या विषयावर तर त्याला उत्तर एवढा मोठा जुलंत विषय आहे महत्वाचा विषय आहे मुख्यमंत्री मोदी त्याला उत्तर देतील माझ्या साहेब तुम्ही आता म्हणाले की आम्ही दोघांनाही समजून सांगू काय गरजेचं आहे

परिस्थिति उनका हमारा मानना था कि उन्होंने तो जो जो हमारे नोधी मिल गया हमारा मराठा आरक्षण उनके बारे में चर्चा की और वो हमको पूरे महाराष्ट्र में मराठा को मिल सकता को है लेकिन जो आदत में वो आप पढ़ लो वो पढ़ने के बाद आपके ख्याल में आएगा मराठो को सबको रिजर्वेशन मिल सकता है इस बारे तो क्या सरकार बार बार अपने लोगों को टाइम आने पर नए नए लोगों को भेज रही है तो आपको क्या लगता है इसके, इसके? नहीं, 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 वो नए नए जुने वो बार बार आए वाले है जुने नहीं है लेकिन वो नहीं थी अब हमने साहब थे उनका बोला कि चिट्ठी पर जो कागज़ पर आपने लिखा है इस माध्यम से हम मराठों को रिजर्वेशन देंगे नोदी मिलने के बाद अब नोधी मिल गया है चौपन लाख महाराष्ट्र में मराठा को नोधी मिल गया रिजर्वेशन देने के लिए उसके माध्यम से आप करो ये हमारी मांग है और ये जारी रहेगी समय वैसा ही रहेगा वो बदलेगा नहीं बदलेगा आपकी तबियत देखते हुए क्या लगता